असं बघायला गेलं तर ही जी आमची छोटी गँग आहे तिने खूप थंडी पण सहन केले, पावसाळा पण मस्त काढलेला आहे आणि त्यांना तसं काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. खूप छानपैकी राहिलेले आहेत. आणि काही जी अशी म्हणजे जनावरं वगैरे आमची ही जी बघतात प्राणी वगैरे त्यावेळेला मात्र अशी म्हणतात की एवढ्या वातावरणात वगैरे कसं राहतात. पण कसं आहे ना, भले यांच्या अंगावर ना मांस कमी आहे, पण तसं बघायला गेलं तर हे जे आहे ते आतून काटक आहेत, खूप स्ट्रॉंग आहेत ते, त्यामुळे त्यांना थंडीचं असं काहीही फरक पडत नाही. आणि ह्यासाठीच हा इकडच्या वातावरणात खूप चांगल्या प्रकारे ही राहतात. आणि एवढी लहान कोकरं आहेत पण त्या लहान कोकरांना पण काय होत नाही. पावसात सुद्धा ती भिजत होती आणि ते कांडीट वगैरे त्यांना तर नाही काय एवढं हे झालं कांटाचं बिंटाचं, कारण की मला वाटतं त्या कांटांना पण थोडीशी माया आली असेल त्यांच्यावर. त्यांना मात्र नाही कुठलं काणीट पिकलं, पण मोठ्यांना मात्र पिकत होते. पण खूप छान राहिलेली आहेत आमची ही कोकरं. आणि जशी मी बोललेली होती की जसं जशी मोठी होतील तशी मी दाखवेन. आता आमची ती गंगा बघू शकता, तोंडात थोडीशी गवताची कांडी घेतलेली आहे आणि चघळत आहे. आता जर गेली तर ती थुकून टाकेल, त्यामुळे ती बघू शकता काय तिला येत आहे त्याच्यात खायला, काहीच येत नाही. पण आपण रानात आलोय ना, आपली जशी ही आपली माणसंच आहेत ना आपल्या जातीतली, मग ती जी आपली भावकी करते तसंच आपण करायचं आहे. म्हणून ती प्रयत्न आहेत, एक शिकवण चालू आहे त्यांची आणि त्याच्यासोबत ते शिकत आहेत आपली कसं काही वगैरे खाणं वगैरे. आता तेवढी ती गवताची कांडी तिने चघळून खाल्लेली आहे. आता कसं आहे ना, आता ठरवलेलं आहे जवसर हा पावसाला पूर्ण जात नाही तवसर आपण काहीही करायचं नाहीये. आणि स्वप्न वगैरे आपली ते आहे तेच चालू, पण फक्त आभाळाकडे बघायचं आणि गप बसायचं आहे. तवसर आपण काहीच करणार नाही, कारण की काय करूच शकत नाही, तो काही करूनच देणार नाहीये. मग जेव्हा जाईल त्याच्यानंतर बघता येईल आपली. फक्त कसं होतंय, थोडंसं असं वाटतंय की लेट होईल लेट होईल, ह्या प्रकार आपण जो म्हणजे विचार करतोय त्या विचारांना सक्सेसमध्ये व्हायला थोडंसं लेट होईल, पण आपल्या हातात काही नाही आहे, कारण की तो निसर्गाचं देण आहे. त्यामुळे जवसर तो येतोय तवसर आपण काहीच करू शकत नाहीये, फक्त बघायचं काम करू शकतो. तर आपले जे लहान कोकरं होती ती 1 महिन्याची झालेली आहेत आणि खूप चांगली आहेत. आणि ह्या गवतात ती हरवलेत, कारण की ती आता त्यांच्या मम्मी बरोबर आहेत, पकडायला गेलेली पण ती काही गावत नाही आहेत, त्यामुळे पण ओके आहेत, खूप छान आहे. तुम्हाला मी सांगितलेलं होतं या कशा मोठे होतील कशा नाही, ही तुम्हाला मी परिस्थिती सांगतच राहणार आहे. तर तसंच ते आता खूप छान आहेत आणि 1 महिन्याच्या झालेल्या आहेत. आता तसं बघायला गेला तर आमच्या इकडचं वातावरण बघू शकता कसं आहे. आणि रोज सकाळी असं वाटतं तर आता पाऊस जाईल आणि सूर्य बघितल्यावर थोडंसं असं मनाला समाधान वाटतंय. आता पाऊस जाणार, आमची नांगरणी वगैरे होणार, असे रोज स्वप्न आम्ही सकाळचे बघत असतो आणि संध्याकाळचं मात्र आमच्या स्वप्नांवरती हा पाऊस आहे तो पाणी फिरवून जातो. मग आमची जी स्वप्न आहेत ती फक्त स्वप्नातच राहतात आणि रोज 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 आम्ही तेच विचार करतो. पण अजून 15 दिवस तर काय हा पाऊस जाऊ शकत नाही, कारण की नांगरणी करणार कशी? सतत रोज ओलं होत राहतंय, घात येत नाही आहे. त्यामुळे मग ते आपलं स्वप्न स्वप्नातच राहत आहेत. काही ठिकाणी नांगरणी झाली असेल, पेरणीसुद्धा झाली असेल, त्यांची कामं तर मस्त सुरळीत आहेत, पण आमची मात्र कामाला स्टॉप लागलेला आहे. पण कसं आहे की आपले प्रयत्न जे आहेत ते आपण करत राहायचं आहे आणि आपले प्रयत्न जसं राहत नाहीत, आपण हरत नाही, तसं ते चालूच राहणार आहेत आणि हरायचंच नाही. आपले प्रयत्न अनेक वाढवायचे आहेत, नवीन नवीन काय नाही काहीतरी आपल्याला ह्याच्यावर तोडगा काढायचा आहे. आता तसं बघायला गेलं तर आमची मेंढरं आरामात चरत आहेत आता आणि आभाळ पण आलेला आहे, गरजतंय. रोज संध्याकाळचा पाऊस पडतोय. म्हणजे आमचा ट्रॅक्टर होता तो पण बिचारा तिथे पार्किंगला एका साईडला जसा आहे तसाच आहे. नांगरायला घेतलाय तेव्हापासून बिचारा एका साईडला पार्किंगमध्येच आहे. आणि तसं बघायला गेला तर हा जो आमच्या इकडचा डोंगर भाग वगैरे आहे, तिकडे राहायला वगैरे फिरायला वगैरे खूप बरं वाटतं. काही लोकांना तर आता फिरायला येतात, त्यांना असं वाटतं इथं राहावं. पण तसं बघायला गेलं तर समजा इथं राहणं वगैरे खूप छान आहे, सुंदर वातावरण आहे. पण सुंदर वातावरणासोबतच बघायला गेलं तर इथं शेती वगैरे करून इथं कायम असं म्हणजे शेतीवरच अवलंबून राहणं शक्य नाही, कारण की इथल्या वातावरणामुळे इथं शेती ही सक्सेस नाही. बाकी तसं बोलायला गेलं तर हे मेंढी पालन वगैरे ठीक आहे, पण तसं आमच्याकडे एक गोष्ट चांगली आहे, ती म्हणजे मधमाशांच्या पेट्या वगैरे लावायला इकडे चांगला स्कोप आहे. आणि आम्ही तर नाही लावत, पण आमच्या इकडे अशा भागांकडे लावतात मधपेट्या वगैरे, कारण की तशी फुलं वगैरे मधासाठी मधमाशांना फुलं वगैरे जी मध वगैरे घेतात त्यातनं, मग ते सर्व आमच्याकडे फुले वगैरे. आणि आमच्याकडे फवारणी होत नाही. समजा हे गवत वगैरे मारायचं आहे तर त्या गवतावर कुठलं औषध फवारणी नाही आहे. आणि अशा काही जी आपले पिकांवर वगैरे फवारणी करतात कीड-बीडसाठी, अशी काहीच कोण फवारणी करत नाही. त्यामुळे इथला जो निसर्ग वगैरे आहे तो अगदी खूप म्हणजे चांगला आहे मधमाशांसाठी वगैरे. मधमाशाचं पेटीचं वगैरे म्हणजे मधमाशा लावून वगैरे तो एक व्यवसाय करू शकतो. आम्ही तसं नाही करत, पण आम्ही जी रानात वगैरे असतात ते मात्र आम्ही काढतो. आणि तसं बघायला गेलं तर काही लोकं अशी जी जुनी लोकं होती ती बोलतात की मधाचं म्हणजे जो मध पोळा वगैरे असतो ते जर काढलं वगैरे की काय 12 गावचं श्राप वगैरे लागतो, असं काय आहे. पण तसं काही नाही. ह्या गोष्टीकडे आपण व्यवसायाने लक्ष दिला तर असं काही नसतं, कारण की हा एक व्यवसाय आहे. निसर्गातली जी फुलं आहेत त्या फुलांमधनं ती काढतात रस वगैरे जे काही त्यांना मधमाशांना लागतो ते निसर्गातल्या फुलांमधनं घेतात आणि त्याचा ती मध करत असतात. आणि मग मध आपण आता असंच आहे, मधपोळ आपल्याला कुठे दिसतं ते आपण काढून वगैरे घेतलं तर ते श्राप वगैरे असं काही नाही आहे. तर ह्या आपण मधाच्या पोळ्यांमधनं मध वगैरे काढला, हा एक व्यवसाय म्हणून काढायचा आहे. आपल्याला एक गरज असते, भले विकलं नाही तरी पण आपण तो आपल्या स्वतःच्या फॅमिलीसाठी वगैरे आपण स्टोअर करून ठेवू शकतो. त्यामुळे असं पोला वगैरे कोणाकडे असला तर ठीक आहे, पण तुमच्या इकडे भागाकडे अशा जास्त मध पोले वगैरे बघायला भेटणार नाही. पण हा आमचा हा जो रान वगैरे आहे इथे तसं बघायला गेलं तर आगी, म्हऊ, सातेळ वगैरे भरपूर अशी मधपोळे वगैरे बघायला भेटतात आणि मधमाशा वगैरे. आणि अशी जी काही आमच्याकडे गावाकडे लोक आहेत ती स्वतः जाऊन ते मध वगैरे काढतात सुद्धा. या वर्षी आपल्याला मध जास्त भेटणार आहे पोळ्यांमध्ये. तर तुम्ही म्हणाल की असं काय आहे की तुम्हाला कसं माहिती आहे आधीच, प्रत्येक वर्षी सेमच असेल, तर तसं नाही आहे. जी जुनी लोकं होती ती बोलायची की कारवीना फुलं येतात ना, आणि ती फुलं मात्र 7 वर्षानं येतात, आधीमध्ये कधीच येत नाहीत, 7च वर्षानं फुलं येणार. मग त्या 7 वर्षानं येणाऱ्या फुलांसोबत आणि अशी काही निसर्गात फुलं असतील जी मधासाठी वगैरे चांगली असतील आणि जी मासक्या आहेत, मधमाशा वगैरे आहेत, त्या मधमाशांना म्हणजे तो मध वगैरे जास्त प्रमाणात गोळा करता येणार, जे काही त्यांना प्रक्रिया आहे ते जास्त प्रमाणात करता येणार आहे. त्यासाठी मात्र 7 वर्षांना फुलणाऱ्या आज ह्या वर्षी कारवीला फुलं आलेली आहेत. आणि त्यामुळेच की कारवीला जेव्हा जास्त फुलं येतात त्यावेळेला मध पोळ्यांमध्ये मध जास्त असतो, ही अशी जुनी लोकांची म्हण आहे. मग आता आपले तर ह्या वर्षी आपल्या नवीन पिढीला एवढा काय माहीत नाही, एवढा कुणी अभ्यास केलेला नाही, पण जुन्या लोकांचे जे काय म्हणणं आहे ते मात्र असं आहे की खरोखर आहे आणि सगळ्यांनी अनुभव पण घेतलेला आहे त्यातनं. त्यामुळे ह्या वर्षी आमच्या कारवीला फुलं खूप आलेली आहेत आणि ह्या वर्षी मध पण खूप जास्त भेटणार आहे. आणि कधी पण पहा, आता निसर्ग वगैरे खूप सुंदर आहे, निर्माण वगैरे झालेला आहे, पण जिथं निसर्ग सुंदर असतो आणि तिथं जर माणूस पोचला की मात्र तिथं निसर्ग संपलाच पाहिजे. आजपर्यंतचा एक अनुभव आहे की किती सुंदर निसर्ग असेल आणि तिथं जर माणूस सेटल व्हायला लागलं की तिथला निसर्ग संपलाच पाहिजे. हा एक ना म्हणजे ना निसर्गाला श्राप भेटलेल्यासारखा आहे की माणूस पोचला की निसर्ग संपतोय. तसं बघायला गेलं तर निसर्गाने भरभरून दिलेलं आहे, पण जी एक शेतीची बाजू आहे ती काढून घेतलेली आहे आमच्याकडे. कारण की जसं नाण्याला म्हणजे 1 रुपयाला जशी दोन बाजू आहेत ना, तसं आहे की आमच्याकडे थंड पाणी म्हणजे पाऊस जास्त आणि निसर्ग पण खूप सुंदर आहे पाहण्यासाठी, फिरण्यासाठी. आणि पाणी हा कायम 12 महिने पाणी असतं आणि थंड वातावरण, हवा शुद्ध. मग अशा आमच्याकडं काही गोष्टी आहेत. आणि व्यवसाय करायला स्ट्रॉबेरी वगैरे करायला एक चांगला आहे, पण स्ट्रॉबेरी सहसा आमच्याकडे कोण करत नाही, कारण की स्ट्रॉबेरी करायसाठी 2-3 वर्षाचा तरी त्याला चांगला अनुभव पाहिजे, पण तसा कोण एवढा रिस्क वगैरे घेत नाही, त्यामुळे ते स्ट्रॉबेरी आमच्याकडे नाही केली जात. पण आमच्याकडे वातावरण खूप चांगलं आहे आणि शेती ही आमच्याकडे होत नाही, कारण की एक देवाने दिलं आहे तर एक घेतलेलं आहे. तसंच तुमच्याकडे आहे. तुमच्याकडे बघायला गेलं तर हवा तर अजिबात लागत नाही, निसर्ग एवढा सुंदर बघायला भेटत नाही. आणि शेती वगैरे तुमच्याकडे भरपूर, बागायतदार पण काही ठिकाणी आहेत, काही शेती तो खूप सारा म्हणजे फायदा आहे. मग असं आहे की तुमच्याकडे काही नाही आहे, थंड वातावरण नाही आहे, निसर्ग नाही आहे बघायला, फुलं वगैरे तसं बघायला गेलं तर, पण तुमच्याकडे पीक वगैरे आहे. तसं आमच्याकडे पीक नाही आहे पण निसर्ग आहे आणि हा खूप सुंदर निसर्ग आहे. आणि मी काही व्हिडिओ वगैरे बनवलेले होते मधाचे, तर त्यावेळेला काही शॉर्ट व्हिडिओ बनवलेले मी मधाचे आणि तेव्हा बघायलासाठी गेलेली, काढायला नाही, कारण की आमच्याकडे मेच्या एंडमध्ये मध काढला जातो, त्यावेळेला चांगला मध भेटतो आणि आधीमध्ये काढला नाही जात. मग फक्त मी व्हिडिओसाठी बनवायसाठी तिथे गेलेली होती बघायला. आणि त्याच्यात तसं बघायला गेलं तर गावाकडे जी मध भेटते ती मात्र कसलाच मिलावट नसते. आम्ही पण थोडीफार घरात स्टोअर करून ठेवतो, पण जी मात्र मध आपण गावाकडून विकत घेतो त्याच्यात कुठली मिलावट नसते आणि त्यामुळे ती नॅचरल असते. आणि किती पण म्हणजे तुम्ही किती पण वर्ष ठेवा, त्या मधीला काही होणार नाही. जितकी जुनी मध असणार तितकी चांगली मध असते. त्यामुळे प्रत्येकाने जर गावाकडे कोण असं विकणार वगैरे असलं तर घेऊ शकतं मध, पण तशीच ती लोक काढतात सुद्धा आणि काढणं पण थोडंफार रिस्की असतं, पण तरी पण काही लोकांना जी सवय असते ती मात्र काढतात, कारण की नॅचरल तर नॅचरल असतो. पण आपली छोटी गँग बघू कुठं आहे, फिरते कुठे, कारण की ती ना तिच्या मम्मीच्या मागेच असते, पण आता कुठे आहे ते काय दिसत नाहीये. बघूया आपण कुठे आहे. गौरी, ही इकडे छोटी गँग आहे आपली. ही पाहू शकता, आपली छोटी गँग इकडे आहे. आपली एकच महिन्याची छोटी गँग आहे आणि अजिबात थकत नाही. खायला तर तसं पण आपल्याला काही येत नाही, पण थोडंसं थोडंसं टेस्ट करतो आपण. आणि तिच्या मम्मी सोबतच असते, मम्मी बाजूला आहे आणि त्या दोघी इकडे आहेत आणि खूप छान आहेत. त्यांच्यात काही असं म्हणजे त्यांना काही त्रास वगैरे असं काहीच नाहीये. खूप सुंदर आहेत. बघूया आपण आपल्या छोट्या गँगला. ही आपली गोदावरी, ही गोदावरी आणि ती गंगा. आमच्या मुलीने नाव ठेवलेले आहे त्यांचे. बघा किती सुंदर आहे आमचं हे कोकरू. खायला तर काय येत नाही, पण आपलं दात एकमेकाला इतके घासतात जसं काय धार करतायत दाताना.